मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Pimpalgaon बहुला गावचे सुपुत्र इंजिनियर प्रवीण विष्णुपंत नागरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष, युवा नेतृत्व इंजिनियर प्रवीण नागरे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. प्रवीण नागरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नाशिक शहर अध्यक्ष श्री गजानन नाना शेलार, मनसेचे नेते तथा माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती अण्णा इंगोले, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, माजी नगरसेवक योगेश भाऊ शेवरे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, मीनानाथ नागरे, अभिजित दिगोळे, सुदाम भावले, राहुल साळुंके, कल्पेश कांडेकर, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, धनंजय रहाणे, पंढरीनाथ काकड, हेमंत नागरे, भगवान काकड, दीपक नागरे, निलेश बोडके, वैभव घुगे, किरण गुंबाडे, रामेश्वर नागरे, अमोल गरुड, भाऊसाहेब बोराडे, अशोक पारखे, देवा जाधव, भारत निगळ, मुन्ना तुपे, अंकुश घुगे, किरण नागरे, विनायक नागरे, किशोर निकम, महेश आहेर, साहेबराव मेदगे, गणेश भावले, योगेश भावले, अनिल भावले, अमोल भावले, प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, अशोक मंडलिक, भारत जाधव, अनिल माळी, GS Nana Sawale, Deepak Waghchaure, Dnyaneshwar Nigal, Aniket Nigal, Sachin Ushir, Dinesh Dhatrak, Raju Dhatrak, Sharad Ghuge, Sharad Nagare, Manik Nagare, Prashant Nagare, Bharat Awhad, तसेच मीनानाथ नागरे, विजय तुपलोंढे, दत्तू पाटील मते, दीपक भावले, शुभम थेटे, खंडू नाना पगार, अजित घुगे, किरण भावले, राहुल निफाडे, तौसिफ खान, सनी बंदावणे, गणेश नवले, कौशल पाटील, कौशल जाधव, विलास जाधव, तेजस जाधव, अरुण भोसले, तुषार जाधव, नारायण गायकवाड, शंकर मोहिते, हर्षम तिवडे, रोशन बोडके, भैया क्षीरसागर, दीपक गांगुर्डे, उमेश पालवे, रोहित सानप, सचिन उशीर, मयूर लोखंडे, राहुल पाटील, अभिमन्यू गुडगे पाटील, अशोक बोडके, बबन थेटे, किरण भावले, जगन्नाथ भरीत, हर्षल आहेर, आनंद दिघोळे, क्रांती पालवे, गौरव जाधव, विक्की काळे, जीवन रायते, विकास सोनवणे, समाधान तिवडे, अरुण घुगे, संजय गायकवाड, पोलीस रतन सांगळे, बाळा नागरे, वैभव नागरे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, गुरुशिष्य जयंतीचे सर्व पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक शहर व सातपूर पदाधिकाऱ्यांनी श्री प्रवीण नागरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.